सोन्याची सुंपली मोत्याने गुंफली, तिथं आमच्या वंस माती खेळत होत्या, माती खेळत होत्या. अहो अहो वंस, अहो अहो वंस, बंधू आले नेयाला पंचमीच्या सणाला, लावता का नाही, लावता का नाही? कोणाची वस्ती कोणाला पुसती, पुजा पुजा आपुल्या धीराला. चांदीचा दांडू सोन्याची विठी, तिथं आमचे भाऊजी विटी खेळत होते, विटी खेळत होते. अहो अहो भाऊजी, अहो अहो भाऊजी, बंधू आले नेयाला पंचमीच्या सणाला, लावता का नाही, लावता का नाही? कोणाची वस्ती कोणाला पुसती, पुजा पुजा आपुल्या सासूला. चांदीचा आरसा सोन्याचा करंडा, तिथं आमच्या सासूबाई कुंकू लावीत होत्या, कुंकू लावीत होत्या. अहो अहो सासूबाई, अहो अहो सासूबाई, बंधू आले नेयाला पंचमीच्या सणाला, लावता का नाही, लावता का नाही? कोणाची वस्ती कोणाला पुसती, पुजा पुजा आपुल्या सासऱ्याला. चांदीचा डबा सोन्याचा अडकिता, तिथं आमचे मामंजी पान खात होते, पान खात होते. अहो अहो मामंजी, अहो अहो मामंजी, बंधू आले नेयाला पंचमीच्या सणाला, लावता का नाही, लावता का नाही? कोणाची वस्ती कोणाला पुजदी, पुजा पुजा आपुल्या नवऱ्याला. चांदीची दौत सोन्याची लेखणी, तिथे आमचे पती लिहित बसले होते, लिहित बसले होते. अहो अहो पती, अहो अहो पती, बंधू आले नेयाला पंचमीच्या सणाला, लावता का नाही, लावता का नाही? घे ग फणी घाल ग वेणी, लाग आपल्या वाटेला वाटेला. घे ग फणी घाल ग वेणी, लाग आपल्या वाटेला वाटेला, लाग आपल्या वाटेला वाटेला, लाग आपल्या वाटेला वाटेला.